ईच्छा भगवंताची परिवार आयोजित अजितदादा चषक निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. स्पर्धेचं शानदार उद्घाटन. स्पर्धेमध्ये सातशे पुरुष तर दोनशे महिला खेळाडूंचा सहभाग. किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून गवळी समाज सांस्कृतिक भवन पन्नास लाख आणि मोची समाजाचे आराध्य दैवत तथा कुलदैवत महर्षी आदी जांबमुनी महाराज सांस्कृतिक भवनाचे पन्नास लाख भूमिपूजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ईच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्था व नगरसेवक तथा प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं अजितदादा चषक निवड चाचणी अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं मॅटवरील आयोजन रामवाडी परिसरातील शासकीय गोदामजवळील जांबवीर तरुण मंडळ क्रीडांगण इथं आयोजित करण्यात आलं आहे. या स्पर्धेचा शानदार उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, राष्ट्रवादीचे नेते माजी नगरसेवक तौफिक भाई शेख, माजी नगरसेवक तथा मनपा स्थायी समिती सभापती देवेंद्र भंडारे, अल्पसंख्याक आयोग सदस्य वसीम बुरहान, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव इरफान शेख, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, सिद्धराम कामाटे, राष्ट्रवादी सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, नवयोग तरुण मंडळाचे अध्यक्ष अर्जुन साळवे, लक्ष्मण सरवदे, राजू आसादे, महादेव हुच्चे, मारुती ड्युटे, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष मदन गायकवाड, संतोष जाधव, कबड्डी निरीक्षक गिरीश जाधव, मेंबर पुंजाळ मॅडम आदींच्या उपस्थितीत क्रीडांगणाचं विधिवत पूजा करून नारळ फोडून या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले.
सगळं चढाई. हा,
यावेळी खेळाडूंनी उपस्थित मान्यवरांना आपला परिचय करून दिला. नाणेफेक करून सामन्यास सुरुवात करण्यात आली. या अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये पन्नास संघांनी सहभाग नोंदवला. यामध्ये सातशे पुरुष तर दोनशे महिला खेळाडूंचा समावेश आहे. सर्व सामने हे मॅटवर खेळवले जाणार आहेत. उत्कृष्ट असं नियोजन ईच्छा भगवंतांची परिवाराच्या वतीनं या स्पर्धेसाठी करण्यात आलं आहे.
सगळं चढाई.
दरम्यान यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विशेष निधीतून गवळी समाज सांस्कृतिक भवन पन्नास लाख आणि मोची समाजाचे आराध्य दैवत आणि कुलदैवत असणाऱ्या महर्षी आदी जांबमुनी महाराज सांस्कृतिक भवनाचे पन्नास लाखाचं भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
हा, थोडं थांबवा. सगळे खेळाडू इथे या. खेळाडू इकडे या सगळे. पटकन इथं बसून घ्या लवकर.
कबड्डी संघाला गत वैभव प्राप्त व्हावे या उद्देशानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय स्तरीय खेळाडू तयार व्हावेत या दृष्टीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याचं किसन जाधव यांनी सांगितलं आहे.
सगळं चढाई. हा, थोडं थांबवा. सगळे खेळाडू इथे या. खेळाडू इकडे या सगळे. पटकन इथं बसून घ्या लवकर. सी सी.